Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पंचायत समिती माजी सभापती काशिनाथ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरी सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजल्यापासून तालुक्यातील सर्व कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच गर्दी करताना पाहायला मिळाले. काशिनाथ पाटील यांच्या जीवनावर आधारित सुधाकर लाड लिखित आपला माणूस पुस्तकाचे प्रकाशन माजी आमदार बाळराम पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या वाढदिवसाचे औचित्य साधून कानपुरी गावच्या भाजप कार्यकर्त्यांनी शेतकरी कामगार पक्षांमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमादरम्यान शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, सभापती नारायण घरत, प्रकाश म्हात्रे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, सरपंच डीबी म्हात्रे, सरपंच सुभाष भोपी, सरपंच मदन मते, देवा मडवी, रोहन म्हात्रे आदी अनेक गावचे सरपंच सदस्य, पंचायत समिती सदस्य, पंचक्रोशीतील अनेक नागरिक उपस्थित होते व या सगळ्यांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज काशिनाथ पाटील यांचा वाढदिवस. ह्या वाढदिवसाचं वातावरण आपण बघताय. अनेक क्षेत्रातली कार्यकर्ते मंडळी, कार्यकर्ते बंधू भगिनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं त्यांच्या निवासस्थानी जमलेल्या आहेत. नुकताच कानपोलीच्या आमच्या सरपंचांना एक अतिशय चांगला पक्षप्रवेश त्यांना वाढदिवसाची भेट म्हणून दिला आणि ह्या वाढदिवसाचं औचित्य साधत या ठिकाणी आपला माणूस नावानं एक विशेष अंक त्यांच्या कारकिर्दीवर सुधाकर लाड यांनी संपादित केलेला आज विधिवत प्रकाशित होतोय. एक अतिशय चांगलं कंटेंट, चांगलं मटेरियल या अंकामध्ये आहे. त्यांच्या आयुष्याचं सार या छोटेखानी पुस्तिकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न सुधाकर लाड आणि त्याच्या सहकार्यांनी केलाय. या आपला माणूसचं विधिवत प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो आणि हे करत असतानाच एक अतिशय चांगल्या पद्धतीनं समर्पित भावनेनं काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्याला मिळालेली ही एक अतिशय चांगली वाढदिवसाची भेट आहे असं या विशेष अंकाचा मी उल्लेख करतो. आपल्या माध्यमातून काशिनाथ पाटील यांना वाढदिवसाच्या मनोमन शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आयुरारोग्य चांगलं राहो याच खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चांगलं.
थांबा.
परंतु तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत आम्ही कोणीही त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन जाऊ शकतो आणि त्याचं बरोबर निरसरण ते करणार. म्हणजे तरुणांना बरोबर कशा कोणाला हसवत घ्यायचं, कसं कोणाला काम लावायचं हे त्यांच्याकडून नक्कीच शिकण्यासारखं आहे. कारण शेवटी आम्ही त्यांच्या हाताखाली काम करत असताना पनवेलमध्ये अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्यामुळेच आज ते आजही कोणी सभापती पंचायत समितीत असलं तरी नाव हे फक्त काशिनाथ पाटील, काशिनाथ पाटील, काशिनाथ पाटील असंच येतं. आणि असे हे आमचे नेते आज मी म्हणणार नाही किती वर्ष पूर्ण झाली, परंतु नक्कीच परमेश्वराला प्रार्थना करीन की नक्कीच त्यांना शंभरी काढण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. त्यासाठी मी परमेश्वराकडे साकडं घालतो की खरोखर अशा या नेत्याला समाजाची सेवा करण्याची संधी दिलेली आहे, ती अजून कशी संधी देऊन त्यांचा वापर आम्ही तरुण मंडळी करून त्यांच्या माध्यमातून त्यांच्या अंडर आम्ही कसं काम करू शकतो आणि योग्य तो न्याय नागरिकांना देऊ शकतो हे नक्कीच आम्ही करणार आहोत. आज पाटील साहेब तुमच्या घरी सकाळपासून रीघ लागलेली आहे, ही काही कोणी सांगायची गरज नाही. दरवर्षी गेली अनेक वर्ष सातत्यानं सर्व राजकीय पक्ष असतील, सर्व सामाजिक संस्था असतील आणि सर्व इतर मित्रमंडळी आणि आप्तेष्ट आणि त्यांचे हितचिंतक असतील, हे दरवर्षी येत असतात आणि न चुकता इथे कोणाला कधी आमंत्रण लागत नाही. आजच्या दिवशी न चुकता दुपारी आणि संध्याकाळी जसं आपण वेळेवर गोळ्या घेतो डॉक्टरांच्या, तसं इथे वेळेवर बरोबर जेवणाची व्यवस्था असते. कोणी आलं की ते जेवल्याशिवाय जात नाही, मग ती वेळ दुपारपासून रात्री कधीही असू दे, अशी एक ओळख या माणसाची आहे. तर नक्कीच अशा माणसाला उदंड आयुष्य लाभू दे हीच परमेश्वरची प्रार्थना करतो. नमस्कार. थोडं वेगळा बोलला पाहिजे.
आता खरं तर 2003ला मी पनवेल पंचायत समितीचा सभापती झालो, तर नंतर 2015पर्यंत मी पंचायत समितीचा कारभार सांभाळत होतो. त्यावेळेला हे व्हॉट्सअप आणि हे काही नव्हतं. म्हणजे सभापतीच्या 15 वर्षाच्या काळात मी माझा वाढदिवस कधीच साजरा केला नाही. पण या फेसबुकच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना ही गोष्ट जेव्हा समजली तेव्हा गेली 4-5 वर्षापासून सातत्यानं हे कार्यकर्ते आपल्या प्रेमापोटी आपल्याला भेटायला येतात. मी कुठल्याही प्रकारचं अभिष्टचिंतन सोहळ्याचं उपक्रम राबवत नाही किंवा कुठल्याही कार्यकर्त्याला मी निमंत्रणही करत नाही. पण सर्व कार्यकर्ते असतील, आमदार साहेब असतील, जय म्हात्रे असतील, नारायण शेठ घरत असतील, माझ्या मतदारसंघातले आणि पनवेल विधानसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्याचे सारे सरपंच आज सकाळपासून या ठिकाणी मला भेटून गेलेले आहेत. ते निव्वळ पंचायत समितीच्या माध्यमातून जे आपण कार्यकर्त्यांची आणि गावाच्या विकासाच्या संदर्भाची सेवा केली त्याचंच हे द्योतक आहे. आणि आज सकाळपासून तुम्ही मंडळी पाहताय की सर्व कार्यकर्त्या झाडून मला भेटण्यासाठी आले, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. त्यांना साऱ्यांना मी आजच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं धन्यवाद देतोय आणि भविष्यातही त्यांच्या सुखदुःखात सातत्याने मी सोबत राहीन असं अभिवचन या निमित्तानं करतो.
सर, जीवन
तर एक 15 दिवसापूर्वी सुधाकर लाड आणि अनिल ढवले हे मला भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं की एक आपला माणूस म्हणून एक पुस्तकाचं प्रकाशन आम्ही आपल्या वाढदिवसाला करायला मागतो. मी म्हटलं मी अशा प्रकारचा उपक्रम कधी केलेला नाही आणि मला मी प्रसिद्धीपासून की मी लांब राहतोय, परंतु सुधाकर लाड हे गेले सातत्याने, अनिल ढवले हे सुद्धा माझ्याबरोबर गेले 20-25 वर्षे सातत्याने आहेत. त्यांनाही सरपंच पदाचं एक रायगड भूषण पुरस्कार मिळाला, हे निव्वळ माझ्यासोबत त्यांनी काम केल्यामुळे असं मला वाटतंय आणि त्याच्याच एक प्रेमाखातर त्यांनी हे पुस्तकाचं प्रकाशन या निमित्ताने केलेलं आहे.
शेकाप
कामगार पक्षाचा पनवेल विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष या नात्याने पक्षाने माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे आणि ती जबाबदारी सोपवत असताना तलागाल्यातील कार्यकर्त्यांपासून ते वरिष्ठांपर्यंत जी जी काही अडचणीची कामं आहेत ते मी प्रामाणिकपणे करत असतो. पक्षाच्या नेते मंडळीचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे आणि त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही अशा प्रकारचं काम मी सातत्याने करत आलेलो आहोत, म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास सोडलेला आहे. कालच मावळचे संजोग वाघिरे हे पक्ष कार्यालयात येऊन माझी भेट घेतली, आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या. शिवसेनेच्या तर्फे त्यांना उमेदवारी दिल्यामुळं शेतकरी कामगार पक्ष म्हणून अहोरात्र त्यांच्यासाठी काम करत असतो. या ठिकाणी अतुल म्हात्रे हे नैनाच्या माध्यमातून गेल्या 2-3 महिन्यापासून आपल्याबरोबर काम करतायत. खरं तर आर्किटेक्ट म्हणून त्यांचं असणारं जे काम आहे ते क्षेत्र वेगळं आहे आणि पॉलिटिक्स क्षेत्र वेगळं आहे, परंतु माझ्या काही कार्यकर्त्यांनीच अतुल म्हात्रे यांनी लोकसभेची निवडणूक लढवावी अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे. त्यांना आम्ही नाराज करत नाही, पण मी सांगितलं त्यांना की हा पक्षश्रेष्ठींचा विषय आहे. हा मावळ, पिंपरी चिंचवड, कर्जत, उरण आणि पनवेल ह्या मतदारसंघाचा हा विषय असल्या कारणानं एक पनवेलशी निगडीत काम केल्यानंतर आपल्याला ती निवडणूक लढवणं उचित होणार नाही. परंतु आम्ही अतुल म्हात्रेंना नाराज का केलं नाही, तर गेली 2-3 महिन्यात त्यांनी प्रचंड काम नैनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी केल्यामुळं कार्यकर्त्यांनी त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आमचे सहकारी काशिनाथ पाटील यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधत या ठिकाणी कानपोली गावातील काही तरुण सहकार्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. राजेश लक्ष्मण पाटील, गोपीनाथ वळकू पाटील, मिथुन लक्ष्मण पाटील, किशोर कान्हा पाटील व त्यांचे इतर सहकारी आज शेतकरी कामगार पक्षामध्ये या ठिकाणी सहभागी झालेले आहेत, प्रवेशकर्ते झालेले आहेत. मी पक्षाच्या वतीनं या साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि हे स्वागत करत असताना त्यांना विश्वास द्यायला मागतो की ज्या अपेक्षेनं, ज्या विश्वासानं आपण शेतकरी कामगार पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश करता आहात, तो विश्वास सार्थ ठरवण्याच्या दृष्टीनं मी आणि माझे सारे सहकारी या ठिकाणी पूर्णपणानं आपल्या अपेक्षेनुसार काम करू आणि आपला विश्वास सार्थ ठरवू असं अभिवचन या ठिकाणी देतो. आपण बघतोय की आज पनवेलच्या ग्रामीण भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रमनिराश भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाबद्दल प्रशांत ठाकूर असतील किंवा अन्य मंडळींच्या बाबतीत झालेला आहे आणि त्याच्यातून जी मोठी मोठी आश्वासनं दिलेली आहेत ती कुठेही कृतीत पूर्तत्वाला येताना दिसत नाही आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्याच्यातून सातत्यानं पक्षप्रवेश शेतकरी कामगार पक्षात होत आहेत. मध्यंतरीच्या काळात आंबिवलीच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, वांगणीच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, लोणिवलीच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला, मोहोच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. हे सत्र सातत्यानं चालूच आहे. खरं तर राजेश पाटील आणि त्यांचे सारे सहकारी हे भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक ढाच्यामध्ये आणि ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये मोठ्या पदावर काम करणारी ही सारी तरुण मंडळी आहे. आमचे सहकारी कानपोली ग्रामपंचायतीचे सरपंच मदन पाटील आणि त्याच्या अन्य सहकार्यांनी या साऱ्यांच्या सोबत व्यवस्थित समन्वय करत आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांना पक्षामध्ये येण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. मी त्यांचं मनापासून पक्षामध्ये स्वागत करतो आणि काशीनाथ पाटलांसारख्या संघटनेचं महत्त्व जाणणाऱ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला ही खऱ्या अर्थानं वाढदिवसाची सर्वात उत्तम भेट होईल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला व्यक्त करावा असा वाटतो. आपलं साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
वाक्य बोलू इच्छितो का भारतीय जनता पार्टी जो पक्ष आहे त्या पक्षात सातत्याने काम करत असताना शक्ती केंद्र प्रमुख म्हणून माझी निवड झाली. त्याच्यानंतर मी पक्षाची दिनोरात कामं करत असताना पक्षाने मला भरपूर काही शिकवल्या, मला शिकता आल्या ज्या गोष्टी, त्यांना मी फक्त पक्षासाठी वापर केला त्या गोष्टींचा. आणि आज मी माझ्या मनस्थितीनुसार सांगतो का मला शेतकरी कामगार पक्षात काम करण्याची आवड आहे आणि आवड लागलेली आहे. त्यामुळं मी सातत्याने या शेतकरी कामगार पक्षात काम करण्याची मी एक पात्रता ठेवीन, एवढंच मला बोलायचं.